फ्रेंड्स बघा, खूप छान पद्धतीचा गणपती विसर्जन चालू आहे आणि बारामतीमध्ये अशाच पद्धतीने गणपती विसर्जन करतात प्रत्येक वर्षी आणि खूप उत्कृष्ट पद्धतीने गणपती सजवला आहे, तुम्ही बघू शकता. असंच प्रत्येक वर्षाला करतात. तर मी अचानक आले होते बाहेर, खास गणपती विसर्जनासाठी आलं नाही तर चला म्हटलं व्हिडिओ बनवावा, तर व्हिडिओ बनवला आणि छान वाटलं इथं मला येऊन. हे पंजाबी लोक होती इथं आणि त्या पंजाबी लोकांना बघून जास्त करून तर मी इथं थांबले. पंजाबी लोक हे बघा आपल्याकडं शक्यतो बघायला भेटत नाहीत आणि हे पंजाबी लोकांनी उंट वगैरे भरपूर काही काही आणलेलं आहे आणि त्यांची सजावट बघा किती मस्त छान उत्कृष्ट पद्धतीने केली. कपडे त्यांचे वेगळ्याच पद्धतीचे, आपल्यासारखे कपडे नाही आहेत आणि खूप छान वाटतात कधीतरी वेगळं काहीतरी बघायला, म्हणून आम्ही इथं थांबलो आहेत बघत. तर बघा घोडे वगैरे त्याच्या पाठीमागच ते पंजाबी लोक आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहेत. आणि जसं आगमन करतात बारामतीमध्ये उत्कृष्ट पद्धतीने गणपतीचं, त्याच पद्धतीने विसर्जन पण करतात. तर बघा हे उंट खास विसर्जनासाठी हे उंट मागवलेले आहेत आणि हे पण दुसरीकडनंच मागवलेले आहे. तर छान वाटतंय हे बघायला, डेकोरेशन त्यांचं केलेलं. तुम्हाला पण आवडलं तर नक्की सांगा. आणि हे बघा पंजाबी लोक येऊन थांबलेत, त्यांचा खास डान्स बघण्यासाठी मी इथं थांबलेले आहे. मी आले होते हॉस्पिटलसाठी, पण चला म्हटलं आता भेटले तर बघून घ्यावं. खूप छान पण वाटायला त्यांचं ते डेकोरेशन. आणि शक्यतो पंजाबी लोक हे बघायला भेटत नाहीत, पण आलात तर चला बघून घेऊया म्हटलं काय आहे नेमकं. तर हो हे मी तुम्हाला पण कसं वाटलं विसर्जन नक्की सांगा. आणि हे बघा हे आहेत पंजाबी लोक आणि पोलीस प्रशासनाचं कामच असतं प्रत्येक वेळेला, तर त्यांचे विसर्जन होईपर्यंत पोलीस प्रशासन त्यांचं काम करत आहेत. आणि ते पण त्यांना पण जोपर्यंत विसर्जन होत नाही तोपर्यंत त्यांच्या ड्युट्या कराव्याच लागतात, लोकांना आवरावंच लागतं, ते त्यांचं काम करण्यासाठी येतातच. हे बघा पंजाबी लोक कसं त्यांचा पोशाख आहे, शक्यतो आपल्याकडे बघायला भेटत नाही, पण छान पद्धतीनं आहे त्यांचं.
चला, त्याच कुठल्या का नादाने होईना बघायला भेटतं, छान वाटते. बघा, खूप उत्कृष्ट पद्धतीने यांची सजावट केलेली आहे. त्यांचा मेकअप पण खूप छान आहे आणि तुम्हाला पण आवडला तर नक्की सांगा. एक नंबर डेकोरेशन वाटतं त्यांचं. आणि हे आहे मेन बारामती स्टँडच्या समोर चाललेलं आहे, विसर्जनाची तयारी आहे. आणि आम्ही पण ह्या साईडला आलो होतो म्हणून म्हटलं चला व्हिडिओ पण काढू आपण, सगळ्या फ्रेंडला पण दाखवूया की कसं असतं बारामतीत विसर्जन गणपतीचं. तर या पद्धतीने विसर्जन केलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि खूप छान दृश्य आहे हे. बघा कसं ते रथ वगैरे आणलेलं आहे. नंतर हे घोडे सुंदर सुंदर आणले आहेत. घोड्यांचे नाव आहेत राणी, राजा. आणि खरंच बारामतीला चॅलेंज नाही. जसं सेलिब्रेशन प्रत्येक ह्याचं बारामतीमध्ये करतात ना, तसं मी तर कुठं बघितलेलं नाही. कारण माझ्या जिल्ह्यात तर उस्मानाबाद जिल्ह्यात असं कुठं केलं नव्हतं. प्रत्येक गोष्ट मी आता बारामतीतली बघते ना, जवळजवळ 10 वर्ष झाले मी इथं राहते, पण इथलं जरा वेगळंच आहे आणि मस्त सेलिब्रेशन करतात. आता हे तर पंजाबी लोक मी पहिल्यांदाच बघा किती छान डान्स करतात, हो का बघा. आणि कसं त्यांनी कपडे पण डेकोरेशन, ते रेड कलरची मुलगी पण मस्त डान्स करते. असं आपण फक्त टीव्हीतच बघितलं होतं, असं प्रत्यक्षात तर मी कधी बघितलं नव्हतं आणि आज पहिल्यांदाच मी प्रत्यक्षात बघत आहे. तुम्हाला पण बघून कसं वाटलं नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर बघा, हे पथक आलेलं आहे, वाद्य पथक आहे. आणि हे मी तुम्हाला वेलकमच्या वेळेस, म्हणजे जेव्हा गणपतीचं आगमन होतं त्यावेळेला मी तुम्हाला वेगवेगळे पथक दाखवले होते. पण तरी पण आता ही विसर्जन करताना पण ह्यांनी पथक आणलेले आहेत. पण हा दुसरा गणपती आहे आणि तो वेगळाच होता. तर बघा, हे पथक आलेले आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. हे पंजाबी लोक आहेत, त्यांचं पण दाखवणार आहे. वेगवेगळे गणपती आहे साईडला, जेवढं इथं येईल ना ह्या चौकामध्ये तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. आणि खूप छान छान पद्धतीने केलेलं आहे. बघा, हे कसे डान्स करते दोघं, एक नंबर. हे बी पंजाबीच आहेत आणि एन्जॉय करतात. खरंच असंच एन्जॉय केला पाहिजे लाईफमध्ये. माणसाचं कधी काय होईल आताच्या सध्याच्या ह्याचं सांगता येत नाही, त्यामुळं आलेला दिवस चांगल्या ह्याच्यामध्ये घालवणं हीच महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला पण वाटतं हे मस्त एन्जॉय करायला, असंच केलं पाहिजे. कारण आजकाल एवढे आजार वाढलेत, एवढं माणसाला अचानक काय होईल सांगता येत नाही. हो काही बघा, मस्तच आवडले मला यांचं हे पंजाबी डान्स. आणि मी दुसरं गणपती होता साईडला, पण ते सोडलं आणि इथंच बघण्यासाठी थांबले, कारण मला हे पंजाबी मी पहिल्यांदाच बघितले, त्याच्यामुळे मला आवडलं, त्यामुळे मी इथंच थांबले. तर वाद्यपथक पण आहेत पाठीमागं, पण ते म्हणला एवढं इंटरेस्ट नव्हतं बघण्यात, कारण मी आगमन होतं तेव्हा बघितलं. तर चला आता हे वाद्यपथककडं आलेले आहे. वाद्यपथक आहे दुर्गा वंदन, दुर्गा वंदन वाद्यपथक. हे पण बारामतीमधलंच आहे आणि वेगवेगळे पथक आहेत. बघूया आपण आता. हे बघा किती छान मुलीचं मेकअप वगैरे केलेत. यांच्या अंगावर एवढं वाजवतात पण त्यांना थोडंसुद्धा हे नाही आहे, घाम वगैरे आला तरी त्यांना दमत नाहीत, काय नाहीत. फक्त त्यांचं वाजवण्याकडं आणि संगीताकडं जास्त लक्ष आहे. बघा हे रथ पण आणलेला आहे, ते वेगवेगळ्या प्रकाराचं खूपच छान पद्धतीने केलेलं आहे यांनी. आणि हे बघा मेन चौकामध्ये आहे, बारामतीतले बस स्टँड आहे ना, त्याच्या समोरचं दृश्य आहे हे, त्याच्या समोरच हे चाललंय. आणि तिकडं पाण्यात सोडण्यासाठी हे सगळे निघालेले आहेत गणपती. पण बघा ना, हे गणपतीचं विसर्जन ते चतुर्थी दिवशी करतात, पण ह्यांनी जरा लेट केलेलं दिसतंय, त्यामुळं हे काय असेल त्यांचं मला पण काय माहीत नाही आहे का उशीर केला. तर हे बघा, हे पण एक वाद्यपथक आहे, हे पण वाजवतात थोडं थोडं, सगळंच बघूया. तुम्हाला पण सगळं हे आहे शौर्य वाद्यपथक, तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करते मी लाईव्ह. तुम्हाला बारामतीतलं कोणी असं दाखवणार नाही जसं मी व्हिडिओ दाखवते तुम्हाला असं प्रत्येक कार्यक्रम, असं मला तर वाटतं, कारण मी बाकीच्यांचे पण बारामतीतल्यांचे व्हिडिओ बघते. आणि हे वाद्यपथक तर हे असं कोणी टाकत नाही का. हे आपण जेव्हा पहिल्यांदा नाही का आगमनाच्या वेळेस जे वाद्यपथक होतो तेच हे आहे. त्याच्यामुळे एवढं पहिल्यांदा बघितलं, त्यामुळं आता डबल बघण्यात काही इंटरेस्ट वाटत नाही. चला आपण आता दुसरं काय आहे पुढे ते बघूया. आणि बघून नंतरच काय असं 10च्या पुढे तर परमिशन नाही म्हणते वाजवण्याला, तोपर्यंत हे जातील 10पर्यंत. पण आता सध्या तर 10 वाजून गेलेले आहेत, रात्रीची वेळ झालेली आहे आणि हे चाललेत गणपती पाण्यामध्ये टाकण्यासाठी. तर बघा छानच पद्धतीने केलेलं आहे आणि सगळं डेकोरेशन.